हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल, अशक्तपणा असेल किंवा व्हिटामीन B12 जर कमी असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. कंबर दुखते, अशक्तपणा येतोय, व्हिटामीन B12 देणारे 5 पदार्थ खा, तरतरी येईल, हाडं होतील बळकट. शरीरात व्हिटामीन B12ची कमतरता भासल्यास एनिमिया होण्याचाही शक्यता असते. शरीर हेल्दी ठेवण्यासाठी पोषक तत्वांची आवश्यकता असते. यात व्हिटॅमिनचे महत्त्वाचे योगदान असते. शरीरातील पेशींच्या निर्मितीसाठी व्हिटॅमिनची महत्त्वाची भूमिका असते. व्हिटामीन B12 मुख्य घटक असून यामुळे लाल रक्तपेशी आणि DNAच्या निर्मितीसाठी आवश्यक असतात. शरीरात व्हिटामीन B12ची कमतरता भासल्यास एनिमिया होण्याची शक्यता असते. शरीर व्हिटामीन B12चे व्यवस्थित उत्पादन करत नाही. काही पदार्थांमध्ये व्हिटामीन B12चे प्रमाण जास्त असते. व्हिटामीन B12 वाढण्यासाठी लाल आणि पांढऱ्या वस्तू खाणं फायदेशीर ठरतं. दूध, दही यात व्हिटामीन B12 मोठ्या प्रमाणात असते. व्हिटामीन B12 युक्त पदार्थ खाल्ल्याने शरीराचा गंभीर आजारांपासूनही बचाव होतो. शरीरात या व्हिटॅमिनची कमतरता भासल्यास मेंदूच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. यात मेमरी लॉस, कन्फ्युजन होणं यांचाही समावेश आहे. व्हिटामीन B12च्या कमतरतेचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम मेगालोब्लास्टिक एनिमिया हा असतो. यात RBCचा आकार मोठा होत जातो. व्हिटामीन बी मिळवण्यासाठी काय खावे? 1. दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही, अंडी, डेअरी प्रोडक्ट्स या पदार्थांमध्ये व्हिटामीन B12 जास्तीत जास्त असते. म्हणूनच जर तुम्हाला जास्त थकवा वाटत असेल तर समजून जा की व्हिटामीन B12च्या कमतरतेमुळे जाणवत आहे. म्हणून डेअरीयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करा. 2. लाल फळं. लाल फळं जसं की डाळिंब, सफरचंद, बीट यातून मोठ्या प्रमाणात व्हिटामीन B12 मिळते. हिरव्या भाज्यांच्या तुलनेत लाल भाज्यांमध्ये व्हिटामीन B12 जास्त प्रमाणात असते. 3. टोफू. टोफूमध्ये व्हिटामीन B12 मोठ्या प्रमाणात असते. यातील protein, zinc, iron, calcium, selenium ही पोषक तत्व शरीराला पोषण देतात, ज्यामुळे अनेक आजारांपासून बचाव होतो. म्हणूनच आहारात टोफूचे सेवन करा. 4. ब्रोकली. ब्रोकलीतील पोषक तत्वांमुळे सगळ्यात उत्तम भाजी मानली जाते. ब्रोकलीत व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात.
याच्या सेवनाने कॅल्शियमची कमतरता दूर होण्यास मदत होते. प्रोटीनची कमतरता पूर्ण करण्यासाठीही ब्रोकली फायदेशीर ठरते. तुम्ही टोमॅटो, केळी, टोफू, स्प्राउट्स, मशरूम या पदार्थांचा आहारात समावेश करू शकता. 5. चीज. आजकाल प्रत्येक पदार्थात चीज वापरले जाते. आपल्या आहारात जास्तीत जास्त चीजयुक्त पदार्थांचा समावेश करा. कॅल्शियम आणि प्रोटीनचा चांगला स्रोत आहे, ज्यामुळे मसल्स आणि हाडंही बळकट होतात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.